जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नजीकच्या खर्डी येथे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांच्या मार्गदर्शनाखाली युवा उद्योजक युवराज अभंगराव यांच्या संकल्पनेतून पंढरपूर परिसरात प्रथमच साकारलेल्या साईनंद रिसॉर्टचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 26 जानेवारी रोजी विश्वजीवन गौरव पुरस्कार प्राप्त परमपूज्य अशोकदादा जाधव महाराज मठाधिपती राष्ट्रीय धर्मगुरू व श्रीमंत सद्गुरू श्रीमंत शंकरशेठ महाराज मठ केडगाव या नगर यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, माजी आमदार दीपक साळुंखे पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल सावंत, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, धनश्री समूहाचे शिवाजीराव काळुंगे यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोकदादा जाधव महाराज यांचे कार्यक्रमस्थळी आगमन झाले असता अभंगराव परिवाराकडून त्यांचे श्रद्धापूर्वक पूजन करून स्वागत करण्यात आलं. तर मुख्य उद्घाटन सोहळा अशोकदादा जाधव महाराज यांच्या हस्ते पार पडला. इतर विविध कॉटेजचे उद्घाटन इतर मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी या उद्घाटन सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहिलेल्या विविध मान्यवरांकडून ज्येष्ठ शिवसेना नेते साईनाथ भाऊ अभंगराव यांचा शुभेच्छापर सत्कार करण्यात आला. तर युवा उद्योजक युवराज अभंगराव यांनी अतिशय जिद्दीनं आणि परिसराच्या वैभवात भर घालणाऱ्या साईनंदन कॉटेजच्या माध्यमातून पंढरपूरकडे मार्गस्थ होताना मुक्काम करू इच्छिणारे भाविक तसेच महामार्गावर प्रवास करणारे प्रवासी यांच्या निवासासाठी पुण्या मुंबईतील हॉटेलच्या धर्तीवर सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचेही विशेष अभिनंदन होताना दिसून येत आहे.